पुरणपोळीचा स्वयंपाक म्हटलं की खूपच अवघड वाटतो, किचकट काम वाटतं, परंतु या पद्धतीने जर बनवताल तर एकदम सोप्या पद्धतीने आणि झटपट कमी वेळेमध्ये पुरणपोळीचा संपूर्ण स्वयंपाक तयार होतो. पुरण कसं शिजवायचं, कसं बनवायचं हे सुद्धा डिटेल या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. तुमच्या पोळ्याही अजिबात फुटणार नाहीत किंवा जर पुरण व्यवस्थित झालं तर पोळ्यासुद्धा छान येतात. एकदम टम्म फुगलेल्या पुरणपोळ्या, कटाची आमटी, भजे आणि कुरडई पापड आपण बनवणार आहोत. खूप सोपी पद्धत आहे बनवण्याची, झटपट तयार होतं. बघू शकता कटाची आमटी अप्रतिम दिसत आहे. पुरणपोळ्या एकदम मस्त टम्म फुगलेल्या आहेत आणि एकदम चविष्ट झालेल्या आहेत पुरणपोळ्यासुद्धा. चला तर मग लगेच सुरुवात करूयात. आता गुळाचं आणि आपल्या डाळीचं प्रमाण कसं घ्यायचं हे या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे, त्यामुळे योग्य प्रमाण घेऊनच या पुरणपोळ्या बनवा. चला तर हरभरा डाळ आपण आता मोजून घेऊयात, म्हणजे योग्य माप जर असेल तर पोळ्यासुद्धा अजिबात चुकत नाहीत किंवा फुटत देखील नाहीत. चला तर मग इथे मी एक कप घेतलेला आहे. या कपाच्या सहाय्याने मी दोन कप असे हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे मोजून. तुम्ही हवं असल्यास वाटीचाही वापर करू शकता, कशाने तुम्ही मोजून घेऊ शकता. तर इथे दोन कप भरून मी हरभरा डाळ घेतली, स्वच्छ निवडून घेतली. त्यानंतर एक दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. अशा प्रकारे चोळून धुवायची आहे, म्हणजे डाळीला कसं बाहेरची डाळ असल्यामुळे हिला पावडर वगैरे लावलेलं असतं, त्यामुळे अशा प्रकारे चोळून चोळून धुवायची आहे. आणि त्यानंतर धुतल्यानंतर आपल्या कुकरमध्ये हिला टाकून घ्यायचं आहे. अजिबात भिजतसुद्धा घातलेली नाही. विकतची डाळ असेल तर लवकर शिजते, परंतु घरची डाळ असेल ना जात्यावर भरडलेली ती शिजायलासुद्धा टाईम लागतो. तर इथे मी दोन कप भरून डाळ घेतलेली होती, तर इथे मी तीन कप पाणी टाकून घेतलेलं आहे. पाणी जास्तच टाकायचं कारण आपल्या कटाची आमटी देखील बनवायची आहे. थोडंसं तेल टाकून घेतलं आणि कुकरचं झाकण बंद करून गॅस चालू केला. कुकरच्या चार ते पाच शिट्ट्या आपण होऊ देणार आहोत. तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊयात. आता कटाच्या आमटीची आपण तयारी करणार आहोत. तर इथे मी दोन कांदे घेतलेले आहे, यांना अशा प्रकारे वरचा भाग काढून टाकला आणि चार भागामध्ये कट करून घेतलं. एक तार घेतलेली आहे, त्या तारीमध्ये हे कांदे खोचून घेतलेले आहेत आणि गॅसवरती भाजायला ठेवलेले आहेत. अशा प्रकारे कांदा जर कट करून भाजायला ठेवला तर लवकर भाजतो. कांदा भाजतोय, डाळ शिजते, तोपर्यंत आपण खोबऱ्याचे देखील काप करून घेऊयात. म्हणजे आपला कटाच्या आमटीसाठी खोबरं लागणार आहे. पातळ काप करू शकता किंवा मग किसलेलं खोबरंही घेऊ शकता किंवा डेसिकेटेड कोकोनट असतं ते सुद्धा वापरू शकता. खोबरं कापून झालेलं आहे. त्यानंतर दोन कांड्या लसूण घेतलेला आहे. हा लसूण आपल्याला आमटीसाठी लागणार आहे, भज्यांसाठी आपण हाच लसूण वापरणार आहोत, त्यामुळे भरपूर लसूण मी इथे सोलून घेणार आहे. झटपट हा पुरणपोळीचा स्वयंपाक तयार होतो. अगदी एक तासामध्ये पुरणपोळीचा स्वयंपाक तयार होतो. बघू शकता कांदे देखील भाजून तयार झालेले आहेत. आता आपण आमटीचं वाटण तयार करणार आहोत. खोबऱ्याचे काप घेतले, दोन चमचे इथे मी धने घेतलेले आहेत, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हरभरा डाळ शिजत आहे, आपण त्यातलीच हरभऱ्याची डाळ यासोबत भाजून घेणार आहोत. आपला कांदा देखील भाजून तयार झालेला आहे. आता गॅसवरती तवा ठेवून घेतला, तेल टाकलं, खोबरं भाजून घेतलं. खोबरं भाजत आलं की लगेच यामध्ये धने टाकून घेतले.
आता इथे गॅस हा कमी करायचा, म्हणजे धने लगेच जळतात, त्यामुळे तुम्ही लगेच काढून घेऊ शकता किंवा मग एका साईडला लोटून नंतर मग काढू शकता सगळ्या मसाल्यांसोबत. त्यानंतर एका साईडला लोटून दिलं, त्याच तेलामध्ये आता इथे मिरच्या देखील भाजून घेतलेल्या आहेत. चार मिरच्या इथे वापरलेल्या आहेत. आता जो कांदा भाजून घेतलेला होता ना तो देखील यामध्ये छान असा तेलामध्येच आपला भाजून घ्यायचा आहे, म्हणजे छान परतला की सुगंध छान येतो आमटीचा. त्यानंतर त्यामध्येच लसूणसुद्धा टाकून घेतलेला आहे. लसूणसुद्धा छान असा भाजून घ्यायचा, थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. आता कमी गॅस ठेवून छान सगळं मसाला जो आहे तो आपला परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. आता आपली हरभऱ्याची डाळ देखील शिजलेली आहे. यातली थोडीशी एक चमचाभर डाळ इथे मी काढून घेणार आहे. बघू शकता छान शिजलेली आहे. आता आपल्या पुरणाला ही डाळ लागणार आहे. त्या अगोदर आपण इथे एक चमचा भरून डाळ काढून घेऊयात आणि ती सुद्धा इथे थोड्याशा तेलामध्ये भाजून घेऊयात. कटाची आमटी बनवताना हरभऱ्याची डाळ ही आपण जी पुरणासाठी शिजवतो तीच घ्यायची आहे. थोडंसं तेल टाकून घेतलं आणि छान अशी भाजून घ्यायची आहे. सगळं मिक्स करायचं आता भाजत आल्यावरती आणि यातलं पाणीसुद्धा डाळीचं ओतून ठेवायचं, म्हणजे आपल्या कटाच्या आमटीसाठी छान असं पाणीसुद्धा तयार होतं आणि कटाची आमटी छान चविष्ट बनते, दाटसर देखील होते. आता मसाला सगळा भाजून झालेला आहे, थंड करायला ठेवूयात आणि त्यानंतर आपण याला पाणी घालून बारीक वाटून घेऊयात. यामध्ये मी मीठसुद्धा टाकून घेतलेलं आहे चवीनुसार. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलं, पाणी घालून अशा प्रकारे वाटण तयार करून घेतलेलं आहे. चला तर आपण कुकर बंद करून ठेवलं होतं मगाशी मी, आता त्याला उघडून घेतलेलं आहे आणि बघू शकता डाळ एकदम मस्त परफेक्ट शिजलेली आहे. आता यातलं पाणी आपण चाळणीवरती ही डाळ टाकून घेऊयात आणि पाणी आपण कटाच्या आमटीसाठी वापरणार आहोत. तर अशा प्रकारच्या पुरणपोळ्या एकदा नक्की बनवून बघा. एकदम परफेक्ट माप घेऊन इथे पुरणपोळ्या बनवलेल्या आहेत, त्यामुळे पुरणाची पोळी अजिबात फुटलेली नाही, खूपच चविष्ट झालेली आहेत. डाळ आता थंड करायला ठेवलेली आहे, म्हणजे जास्त थंड देखील करायचे नाहीत, पाणी निथळेपर्यंत आपण ती ठेवूयात चाळणीवरती. तोपर्यंत इथे गूळ चिरून घ्यायचा आहे. आता डाळीला गूळ किती लागणार आहे हे सुद्धा आपण मोजून घेणार आहोत. दोन कप हरभरा डाळ घेतलेली होती तर अडीच कप आपण इथे गूळ वापरणार आहोत. बारीक चिरलेलाच गूळ घ्यायचा आहे किंवा तुम्ही गुळाची पावडर देखील इथे वापरू शकता. तर इथे दाबून दाबून गूळ भरून घेतलेला आहे, म्हणजे आता एक कप इथे गूळ घेतलेला आहे. अजून आपण दीड कप चिरून घेणार आहोत. दुसराही कप इथे मी चिरून घेतलेला आहे आणि तिसराही कप म्हणजे अर्धा कप इथे घेतलेला आहे, म्हणजे एकूण मी अडीच कप इथे गूळ वापरलेला आहे. तर आता गूळ चिरून झालेला आहे. त्यानंतर आपण लगेच आता पुरण तयार करायला घेऊयात. आता कढाई ठेवलेली आहे गॅसवरती, त्यामध्ये डाळ शिजवलेली ती टाकलेली आहे आणि त्यासोबत गूळ देखील टाकून घेतलेला आहे. आता इथे कमी गॅस ठेवून छान असं पुरण आपल्याला पाणी सुटून एकदम घट्ट होईपर्यंत आपल्याला हे पुरण जे आहे परतून घ्यायचं आहे. ह्याला ढवळत राहायचं आहे, सारखं देखील ह ढवळू नका, दुसरंही काम करू शकता ढवळता ढवळता. अगदी कमी गॅस ठेवायचा म्हणजे पुरण छान असं तयार होतं आणि खाली देखील लागत नाही.
आता तुम्ही यामध्ये थोडंसं तूप देखील टाकू शकता, जर तुमची कढई जर पातळ असेल, जर खाली चिटकत असेल तर. नसेल चिटकत तर नाही टाकलं तरी पण चालेल. तर बघू शकता छान इथं पुरण आता पाणी सुटायला सुरुवात झालेली आहे. अर्धा चमचा यामध्ये इलायची पावडर टाकून घेतली. यामध्ये तुम्ही सुंठ पावडर देखील टाकू शकता. आता यामध्ये जायफळ देखील किसून टाकायचं. गुळाचा पदार्थ असेल तर जायफळ नक्कीच किसून टाकू शकता, खूपच छान चव येते. पुरणपोळी तर अप्रतिम लागते. इथे जायफळ किसून घेतलेला आहे. आता पुन्हा मिक्स करायचं आणि छान पुरण तयार होईपर्यंत म्हणजेच एकदम घट्टसर होईपर्यंत आपण त्याला आता परतून घेणार आहोत. तिथे पुरण परतत आहे तोपर्यंत आपण इथे आता तांदूळ म्हणजे धुवून घेणार आहोत. इथे मी इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे, स्वच्छ निवडून घेतलेला, स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. दोन तीन पाण्याने अशाच प्रकारे चोळून धुवायचा आहे. त्यानंतर कुकरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचा आणि आपल्याला भात जसा हवा आहे तसा आपण इथे पाणी टाकून घेऊ शकता. म्हणजे तांदूळ बुडतील इथपर्यंत इथे पाणी टाकलेलं आहे, कारण हा इंद्रायणी तांदूळ आहे आणि याचा भात चिकटसर होतो. आमटीसोबत चिकटसर भात खूपच छान लागतो. आता मी कुकर काही धुतलेलं नाही, आता ज्यामध्ये डाळ शिजवलेली होती त्यामध्येच मी लगेच भात धुवून टाकलेला आहे. म्हणजे जास्त भांड्यांचा पसारा होत नाही आणि जास्त वेळ देखील लागत नाही. बघू शकता आपलं पुरण देखील तयार झालेलं आहे. त्यामध्ये चमचा ठेवून बघायचा, जर उभा राहिला तर पुरण एकदम परफेक्ट झालेलं आहे समजायचं. पडला तर एक दोन मिनिट अजून पुरण परतून घ्यायचं आहे. त्यानंतर एक चाळणी घेतली, खाली पातेलं ठेवलेलं आहे, बघू शकता. आता गरमागरमच आपल्याला हे पुरण जे आहे ते वाटून घ्यायचं आहे. आता माझ्याकडे एक मॅशर आहे लाकडी, तर त्यानेच मी मॅश करून घेतलेलं आहे. बघू शकता सगळं पुरण अशाच प्रकारे मी तयार करून घेतलेलं आहे. मॅशर नसेल तर तुम्ही तांब्या किंवा ग्लासच्या सहाय्याने देखील अशा प्रकारे चाळणीवरती टाकून पुरण तयार करून घेऊ शकता. पुरण एकदम परफेक्ट असं तयार झालेलं आहे. बघू शकता अप्रतिम पुरण पुरण इथे तयार झालेलं आहे, एकदम सुगंधित झालेलं आहे. पुन्हा गॅसवरती कढाई ठेवून घेतली. आता आपण कटाची आमटी बनवणार आहोत. यामध्ये तीन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. यामध्ये ठेचलेला लसूण टाकून घ्यायचा आहे. जे दोन कांड्या मी लसूण सोलून घेतलेला होता तो भज्यासाठी आणि कटाच्या आमटीसाठी दोन्हीसाठी वापरणार आहे. आता ठेचलेला लसूण टाकला, छान लाल झाला की किंवा तांबडा झाला की यामध्ये लगेच कढीपत्त्याची पाने आणि कोथिंबीर टाकून घ्यायची. कमी गॅस ठेवूनच इथे आपल्याला ही आमटी बनवायची आहे. आता हळद टाकून घेतलेली आहे. यामध्ये आपण मसाले टाकणार आहोत. अर्धा चमचा इथे घरगुती मसाला टाकून घेतला, एक चमचा इथे मी कांदा लसूण मसाला टाकला आणि एक अर्धा चमचा गर मसाला टाकून घेतलेला आहे. आता छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपण जे वाटण तयार करून घेतलेलं होतं ना ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि छान अशी आमटी आपला कशी घट्ट पातळसर कशी हवी ना त्यानुसार इथे पाणी टाकून घ्यायचं आहे आमटीमध्ये. तर ही आमटीमध्ये आपण डाळ वापरलेली आहे, तसेच जो आपण डाळीचा कट निघालेला होता म्हणजे जे पाणी निघालेलं होतं ना ते देखील यामध्ये टाकायचं आहे. त्यामध्ये सुद्धा घट्टसरपणा असतो. बघू शकता खाली एकदम घट्टसर आहे, त्यामुळे आमटी छान घट्टसर देखील तयार होते. तर इथे मी पाणी टाकून घेतलेलं. आता कमी गॅस ठेवून छान अशी आमटी आपल्या इथे उकळून घ्यायची आहे.
तर एकदम मस्त चविष्ट ही आमटी तयार होते. एकदा या पद्धतीने आमटी नक्की बनवून बघा. संपूर्ण पुरणपोळीचा स्वयंपाक एकदम सोप्या पद्धतीने समजावून सांगितलेला आहे आणि झटपट कसा होईल हे सुद्धा एकदम परफेक्ट प्रमाणामध्ये सांगितलेला आहे. आमटी उकळत आहे तोपर्यंत आपण पोळीसाठी पीठ मळून घेणार आहोत. तर हे गावाकडचं पीठ आहे, म्हणजे गावाकडच्या गिरणीतलं दळलेलं असल्यामुळे पीठ हे मी चाळूनच घेणार आहे. तुम्ही सोज्याची चाळण जी असते, सुजीची चाळण, त्याने सुद्धा पीठ हे चाळून घेऊ शकता. पुरणपोळीसाठी जास्त जाडसर पीठ नको असतं, त्यामुळे एकदम बारीक दळलेलंच पीठ वापरायचं. पीठ इथे छान असं मळून घेतलेलं आहे. जास्त घट्टसर मळू नका, थोडंसं पातळमधूनच ठेवायचं आहे. त्यानंतर पीठ मळून झालं, शेवटी मी मीठ टाकलं, थोडंसं पाणी टाकलं मिठावरती आणि पुन्हा पिठामध्ये छान मिक्स करून घेतलेलं आहे मीठ. पीठ मळून ठेवलं तोपर्यंत लगेच आता कांदे कट करून घेऊयात. म्हणजे आपला भज्यांसाठी कांदा हवा आहे, त्यासाठी ते कांदा कट करून घ्यायचा आहे. अगोदर वरचा भाग काढून टाकला, मधून दोन भाग केले, त्यानंतर वरचं साल काढून टाकलं आणि शेवटचा जो शेंडीचा भाग होता तो सुद्धा काढून टाकला. अशा प्रकारे बारीक पातळसर आपला हे जे काप करून घ्यायचे आहे कांद्याचे. तर तिथे भजेसुद्धा एकदम वेगळ्या पद्धतीने बनवलेले आहेत. म्हणजे गव्हाचं पीठसुद्धा वापरलेलं आहे भजे बनवण्यासाठी किंवा भज्याच्या पिठामध्ये, त्यामुळे अशा प्रकारची भजी एकदा नक्की बनवून बघा. चला तर मग सगळे कांदे अशाच प्रकारे कट करून घेऊयात. कांदा कट झालेला आहे संपूर्ण, बघू शकता आमटीला छान उकळी आलेली आहे आणि आपली आमटी जी इथे तयार झालेली आहे. चला तर मग आता आमटीचा गॅस बंद करून घेऊयात. आपला भात देखील शिजलेला आहे, कुकरचं सुद्धा गॅस मी इथे बंद केलेला आहे. आमटी तयार झाली, भात तयार झालेला आहे. आता आपलं पुरण देखील तयार झालं, पीठसुद्धा मळून झालेलं आहे. चला तर भज्याचं वाटण तयार करून घेऊयात. इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, लसूण, जिरे आणि ओवा एक एक चमचा घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये बा पाणी घालून आपला बारीक वाटण तयार करून घ्यायचं आहे. यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा टाकू शकता किंवा मग तुम्ही नंतर पिठामध्ये नंतर मीठ टाकू शकता. तर इथे मी एक मीडियम साईजची वाटी भरून बेसन घेतलेला आहे. आता या बेसनामध्ये कट केलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर जे वाटण तयार करून घेतलेलं होतं ना ते सुद्धा टाकून घ्यायचं. इथे बेसन पिठाचं प्रमाण मी कमी वापरलेलं आहे, त्यामुळे खूपच चविष्ट ही भजी आणि वेगळ्याच चवीची तयार होतात. इथे थोडीशी हळद टाकून घेतली, चवीनुसार मीठ टाकलं, पाणी टाकून छान असं मिक्स करून घेतलं. त्यानंतर आपण यामध्ये बेसन टाकून घेणार आहोत. जेवढं मी इथे बेसन घेतलेलं होतं त्याच्या निम्म आपल्याला इथे गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, त्यामुळे भजी खूप छान होतात, एकदम मऊ होतात. तर बघू शकता छान असं पीठ इथे मळून तयार झालेलं आहे किंवा आपलं पीठ इथे कालून तयार झालेलं आहे भज्यांचं. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. इतरांसोबतसुद्धा पुरणपोळीचा संपूर्ण स्वयंपाक सोप्या पद्धतीने कसा बनवला हे सुद्धा शेअर करा. तुम्हीसुद्धा या पद्धतीने पुरणपोळ्या नक्की बनवून बघा. पीठ छान मळून झालेलं आहे, आपलं भज्याची सुद्धा संपूर्ण तयारी इथे झालेली आहे. चला तर पिठाला पुन्हा छान असं मळून घेऊयात आणि लगेच पोळ्या तयार करायला घेऊयात. भजे आपण शेवट बनवणार आहोत, म्हणजे गरम गरम भजे खूपच छान लागतात.
चला तर मग पिठाचा एक उंडा घ्यायचा. पोळी कितपत मोठी किंवा छोटी हवी त्यानुसार इथे उंडा घ्यायचा आहे. जास्त उंडा देखील घेऊ नका, कारण आपण यामध्ये पुरण घालतो ना, त्यामुळे खूपच मोठी पोळी तयार होते. चपातीचा आकार जो असतो त्यापेक्षा कमी इथे पिठाचा उंडा घेतला. त्यानंतर अशा प्रकारे याची वाटी तयार करून घ्यायची आहे. एकदम खोलगट वाटी तयार करायची अंगठ्याच्या सहाय्याने, बघू शकता. त्यानंतर पुरण जेवढं पीठ घेतलं तेवढंच पुरण देखील घालू शकता, अजिबात फुटणार नाही, कारण पुरण एकदम परफेक्ट झालेला आहे आणि पीठसुद्धा छान असं भिजलेलं आहे. पुरणपोळीसाठी जेवढं पीठ आवश्यक असतं तेवढंच आपल्याला इथे पुरण देखील एकदम परफेक्ट असायला हवं आणि पुरण देखील एकदम परफेक्ट असायला हवं आणि पीठ देखील बघू शकता, जेवढं पीठ घेतलं तेवढंच इथे पुरण वापरलेलं आहे आणि अशा प्रकारे दाबून भरलेला आहे. त्यानंतर अशा प्रकारे आपला वाटी पूर्ण बंद करायची आहे हाताने आणि वरचा जो जास्त एक्स्ट्राचा गोळा असेल पिठाचा तो काढून घ्यायचा आणि तोंड बंद करून घ्यायचा आहे पिठाचं. त्यानंतर अशा प्रकारे गोल आकार द्यायचा, थोडासा हातावरती चेपून घ्यायचा आणि पिठामध्ये बुडवून आपल्याला छान अशी पोळी अलगद हाताने लाटून घ्यायची आहे. पोळी लाटताना जास्त जोर देऊ नका. अशा प्रकारे सुद्धा तुम्ही पोळी थोडीशी लांबून घेऊ शकता किंवा मोठी तयार करून घेऊ शकता. आता अलगद हाताने आपल्याला पोळी ही लाटायची आहे. चपातीसारखी जर पोळी लाटली तर पोळी लगेच फुटू शकते, त्यामुळे अलगद हाताने पुरणपोळ्या लाटायच्या असतात. हिला आलटून पलटून लाटू शकता किंवा मग एका साईडने आपण एका डायरेक्शनमध्ये थोडं उचलून पोळी अलगद हाताने उचलायची आणि मग लाटायची आहे. त्यामुळे सुद्धा पोळी अजिबात फुटत नाही किंवा पल पोळी पलटून सुद्धा तुम्ही लाटू शकता. बघू शकता अलगद हाताने पोळी पूर्णपणे मी लाटून घेतलेली आहे. कशी लाटली हे तुम्ही बघितलंच असेल. याच पद्धतीने जर लाटली तर पुरणपोळ्या अजिबात फुटणार नाहीत. तर पोळी छान अशी लाटून तयार झालेली आहे, एकदम मस्त गोल झालेली आहे, अजिबात फुटलेली नाही. बघू शकता जेवढं पुरण होतं तेवढंच पिठाचा उंडा देखील होता, त्यामुळे पुरण अगदी दिसत आहे तरीसुद्धा पोळी ही फुटलेली नाही. चला तर मग गॅसवरती तवा ठेवून घेतलेला आहे. तवा छान गरम झालेला आहे. आता पोळी लगेच आपण गॅसवरती टाकून घेऊयात आणि छान दोन्ही साईडने खरपूस भाजेपर्यंत भाजून घेऊयात. इथे तवा तुम्ही कोणताही वापरू शकता. तर थोडंसं तूप टाकून घेतलेलं आहे, तुपाचा शिंपडा मारलेला आहे. त्यानंतर पोळी टाकून घेतली. पोळी छान कमी गॅस ठेवून अगोदर अशा प्रकारे वरून बुडबुड येईपर्यंत आपल्याला हिला भाजून घ्यायचं. त्यानंतर दुसऱ्याही साईडने पलटून घ्यायचं आहे. बघू शकता पोळी अप्रतिम फुगलेली आहे आणि खूपच मस्त ही पोळी दिसत आहे. तर एकदम टम्म फुगलेल्या पुरणपोळ्या इथे तयार झालेल्या आहेत, खूपच स्वादिष्ट तयार झालेल्या आहेत. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने पुरणाची पोळी नक्की बनवून बघा. सगळ्या पोळ्या अशाच पद्धतीने आपण तयार करून घेणार आहोत. किती टम्म फुगलेली आहे आणि यामध्ये अजिबात हळद वगैरे टाकलेली नाही, एकदम परफेक्ट पिठाची आपण पोळी बनवलेली आहे. तर इथे पोळी छान अशी खरपूस रंगावरती भाजून घ्यायची आहे आलटून पलटून.
चला तर पोळी भाजून तयार झाली. दुसरीही पोळी तुम्हाला मी अशा पद्धतीने बनवून दाखवते. असा पिठाचा उंडा घ्यायचा, अशा प्रकारे अंगठ्याच्या साहाय्याने खोलगट वाटी तयार करून घ्यायची. जेवढं पुरण घेतलं, जेवढं जेवढं पीठ घेतलं तेवढंच पुरण देखील घ्यायचं आहे आणि असं दाबून भरायचं आहे, म्हणजे पुरण बाहेर येत नाही. थोडंसं कोरडं पीठ देखील वरून टाकू शकता आणि त्यानंतर अशा प्रकारे पिठाचं तोंड बंद करून घेऊ शकता. एक्स्ट्राचा भाग काढून टाकायचा आहे. त्यानंतर पुन्हा बंद करायचा, हातावरती प्रेस करायचं आणि पिठामध्ये बुडवून अलगद हाताने पोळी पूर्णपणे लाटून घ्यायची आहे. आता येथे मी तुम्हाला एक पोळी बनवून दाखवली, दुसरी तुम्हाला अशा पद्धतीने बनवून दाखवते आणि बाकीच्या सगळ्या पोळ्या मी अशाच पद्धतीने बनवून घेणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने कटाची आमटी, पुरणपोळी आणि भजे मी दाखवलेले आहेत, त्यामुळे एकदम सहज आणि सोप्या पद्धतीने हा स्वयंपाक बनवलेला आहे, त्यामुळे तुम्ही नक्की बनवून बघा. आता सणासुदीला आपण पुरणपोळीचा स्वयंपाक बनवत असतो, त्यामुळे झटपट पुरणपोळ्या तयार होण्यासाठी अशा पद्धतीने नक्की स्वयंपाक करा. दुसरीही पोळी इथे छान अशी बनवून तयार झालेली आहे. बघू शकता किती मस्त टम्म पुरणपोळी ही फुगलेली आहे. दोन्ही साईडने पुरणपोळी छान अशी खरपूस भाजून घ्यायची आहे. एकदम छान मस्त फुगलेली आहे. भाजताना तेल किंवा तुपाचा वापर करू शकता. तर बघू शकता हिला सुद्धा छान असं खरपूस रंगावरती भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी तूप लावलेलं आहे, त्यामुळे पुरणपोळीचा सुगंध खूपच छान येतो. तर बघू शकता आपली इथे पोळी तयार झालेली आहे दुसरीसुद्धा, आणि सगळ्या पोळ्या मी अशाच पद्धतीने बनवून घेणार आहे. आता पोळ्या पूर्णपणे तयार झालेल्या आहेत. त्यानंतर आपण लगेच आता भजे बनवायला घेऊयात. तर भज्यांचं पीठ बघू शकता मस्त असं कालवून तयार केलेलं होतं. आता छान भिजलेलं आहे. कढाई ठेवली गॅसवरती, तेल टाकून घेतलं. जेवढं आपल्याला तेल हवं तेवढंच टाकायचं आहे भज्यांसाठी, जास्त तेलाचा वापर इथे करू नका. त्यानंतर तेल गरम झालं की त्यामध्ये कुरडई टाकून घेतली, कुरडई छान तळून घेतली. त्यानंतर इथे तांदळाच्या पापड्या ज्या आहेत त्यासुद्धा टाकून घेऊन छान अशा तळून घेऊयात. कुरडई, पापड, पापड्या हे सगळं घरचंच आहे, म्हणजे घरीच बनवलेलं आहे. तर बघू शकता काय मस्त इथे पापडी आपली इथे तयार झालेली आहे तळून. तर तांदळाची पापडी आहे आणि सगळ्या पापड्या ज्या आहेत इथे तळून घेणार आहे, जेवढ्या मला तळायच्या आहेत आता तेवढ्या. त्यानंतर त्याच तेलामध्ये आपण लगेच भजे तळून घेणार आहोत. आता भजेसुद्धा कमी गॅस ठेवूनच तळून घ्यायचे आहेत. छोट्या छोट्या आकारामध्ये इथे मी भजे टाकून घेतलेले आहेत आणि ते कमी गॅस ठेवूनच छान असे भजे तळून घेतलेले आहेत. जेव्हा भजे शेवट शेवट तळत येतात ना तेव्हा फुल गॅस करायचा, सुरुवातीला गॅस हा कमीच ठेवायचा. अजिबात भजे तेलकट होत नाहीत. बघू शकता छान असे भजे इथे बनवून तयार झालेले आहेत. पहिला घाणा मी घाणा मी काढून घेतला आणि दुसरी भजी मी अशाच पद्धतीने बनवून घेणार आहे. आता गॅस हा कमीच ठेवायचा. शेवटी शेवटी भजी पूर्णपणे तळली की नंतर गॅस फुल करायचा आणि छान रंगावरती आपल्या ही भजी तळून घ्यायची आहेत. बघू शकता पहिले भजे मी काढून घेतले, आता पुन्हा अशाच पद्धतीने यामध्ये भजे टाकून घ्यायचे आणि छान असे तळून घ्यायचे. बघू शकता संपूर्ण स्वयंपाक आपला इथे तयार झालेला आहे. आता ताट वाढवायला घेऊयात. तर इथे ताट घेतलेलं आहे, त्यामध्ये एक वाटी आणि एक प्लेट ठेवून घेतली. दोन मस्त गरमागरम पुरणाच्या पोळ्या ठेवून घेतलेल्या. कटाची आमटी बघू शकता काय मस्त कट आलेला आहे, एकदम छान अशी भन्नाट चवीची आमटी तयार झालेली आहे. छान मिक्स करून घेतली, वाटीमध्ये देखील काढून घेतलेली आहे. आता इथे कुरडई, पापड, भजे आणि भात देखील ठेवलेले आहेत. त्यानंतर पोळीसोबत खाण्यासाठी दूध वापरू शकता किंवा तुम्ही गुळवणी देखील बनवू शकता. तर इथे दूध घेतलेलं आहे, त्यामध्ये गावरान तूप टाकलं आणि पूर्णपणे आपलं इथे पुरणपोळीचं ताट तयार झालेलं आहे. तर कसा वाटला पूर्ण संपूर्ण स्वयंपाक पुरणपोळीचा नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. या पद्धतीची पुरणपोळी थाळी नक्की बनवून बघा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.